Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
काम ऑपरेशन परिवर्तनच्या अंतर्गत सोलापूर ग्रामीणचे अधिकारी आणि अंमलदार वर्ग यांनी केलेलं आहे आणि गेल्या 3 ते 4 महिन्यांची ही मेहनत आहे की NGOचं खूप सहाय्य झालेलं आहे. त्यांनी हे सर्व डिझाईन्स बनवलेले आहेत. उमेद माध्यमाचे जे सेल्फ हेल्प ग्रुप्स आहेत, बचत गट, प्रोडक्ट्स आहेत. एक एक प्रोडक्ट बनवण्यासाठी 1 ते 2 आठवडा वेळ लागतो. साधारणतः सुरुवातीच्या टप्प्यावरती जे रॉ मटेरियल उपलब्ध करून घेतलेलं आहे ते साधारणतः 10 ते 15 लाख रुपयांचं रॉ मटेरियल त्यांनी उपलब्ध करून घेतलं होतं आणि त्या मटेरियलवरती मग त्यांनी काम केलेलं आहे. आणि साधारणतः 4 ते 5 हजार प्रोडक्ट्स आहेत की ज्याच्यामध्ये वॉल हँगिंग्ज आहेत, घड्याळं आणि त्याच्या भोवतीची डिझाईन आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आणि त्याच्यावरचं डिझाईन्स आहेत, कुशन वर्क आहे, दागिने आहेत की जो प्रकार पहिल्यांदाच मार्केटमध्ये इंट्रोड्यूस होत आहे. याच्यासारखं कदाचित पूर्वी कधीच मार्केटमध्ये आलेलं नसेल, कारण ही आर्ट पहिल्यांदा इंट्रोड्यूस होत आहे आणि खूप सुंदर कलाकुसर त्यांनी केलेली आहे. सो या फ्रायडे, सॅटर्डे आणि संडेला आपण मुद्दाम विकेंड्सचे डेज घेतलेत, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना या उपक्रमामध्ये, कार्यक्रमामध्ये सहभागी होता यावं. शुक्रवारी सायंकाळी 4 वाजता आपण या एक्झिबिशनचं उद्घाटन करणार आहोत. आपल्या जिल्ह्यातील मान्यवर लोक या कार्यक्रमासाठी उपस्थित असणार आहेत, सर्व अधिकारी असणार आहेत, सर्व लोकप्रतिनिधींना आपण निमंत्रित करणार आहोत. होय, प्रदर्शन आणि विक्री. आणि त्यातले काही जे प्रोडक्ट्स आहेत ते आत्ता इतक्यात PRO group जो आहे आपला, त्या PRO ग्रुपवरती आपण त्याची फाईल पण शेअर केली आहे, जेणेकरून आपल्याला कल्पना यावी की एक्झॅक्टली काय प्रकारच्या वस्तू असणार आहेत. प्रदर्शन सर्वांसाठी खुलं असणार आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.